तू आंकड़ा बदल के 9
नहीं, वो सर ने बोले ना, अभी आए थे ना सुबह मेरे साथ, उन्होंने बोले तुम ये ले आके लगा दो, उन्होंने अभी एसपी ऑफिस में है, तो उन्होंने बोले ये लगा दो, मैं नंबर चेंज करने को बोल दो.
कंधे पे
जय श्रीराम.
फोटो
साहित्य
हाँ, ऊपर है.
हेलो, चालू होगा.
साहित्य क्या है?
निशानी कमाल.
तो अपन जो मोबाइल में लगा खाली जीरो लगा के
मोठा नाही तो त्याच्या खाली आहे.
भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांची पुन्हा एकदा निवड झालेली आहे. आणि मागच्या वर्षी देखील मी जेव्हापासून त्यांनी म्हणजे कार्यालयाचं ओपनिंग केलेलं होतं त्या दिवसापासून 40 दिवसापर्यंत त्यांच्या गोदावरी हॉटेल येथील कार्यालयात तळ ठोकला होता. यावेळेस देखील मी अशी प्रतिज्ञा घेतलेली आहे की आजपासून मी माझे सगळे बॅगा वगैरे घेऊन आलेलो आहो आणि जोपर्यंत याचा निवडणूक होत नाही, म्हणजे 26 एप्रिलला निवडणूक आहे, त्यानंतर 1-2 दिवस पूर्ण झालेला कालावधी आणि तोपर्यंत मी इथून जाणार नाही. सर्व माझं साहित्य आणलेलं आहे आणि मला खात्री आहे मागच्या अनेक निवडणुकीला ज्या ज्या निवडणुकीत मी स्वतः मुक्काम केलेला आहे त्या त्या निवडणुकीत उमेदवार आमचा विजयी झालेला आहे. आणि आता देखील खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर मागच्या वेळेस 42,000 निवडून आले होते, यावेळेस 2 लाख मतांनी निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळं माझं सर्व कार्यकर्त्यांना अशी विनंती राहील की आपण देखील आपल्याला जे जे शक्य होईल निवडणूक प्रचारादरम्यान ते ते कार्य करावं, जेणेकरून आपण एक आपली वेगळी ओळख निर्माण करावी, अशी मी सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना विनंती करत आहे. आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. मी या ठिकाणी 24 तास उपलब्ध असल्यामुळं कोणाही कार्यकर्त्याला मतदाराला काही आवश्यकता असली तर त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टी मुख्य निवडणूक प्रचार कार्यालय बोरबन या ठिकाणी यावं. मी तिथं 24 तास उपलब्ध आहे.
कहो.